नमस्कार, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. माता भगिनींचं सर्वांचा मी राजू पवार स्वागत करतो. सातवा हप्ता जमा कधी होणार आहे याविषयी माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम महिलांना विनंती आहे की या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्याच फायद्याची ही गोष्ट आहे. ज्या महिलांनी डी बी टी केलेले नाही अशा महिलांना लवकरात लवकर डी बी टी करून घ्यायचं आहे. डी बी टी याचा अर्थ काय होतो? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच अकाउंटवर सरळ पैसा जमा होणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड मोबाईल क्रमांकाशी लिंक नाहीत अशा महिलांनी लिंक करून घेणे गरजेचे आहे. काय आहे आजची नवीन अपडेट याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. ज्या महिलांना माहिती नाही अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करा, नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर मी आहे राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. तर माता भगिनींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना पेन्शन मिळालेलं नाही, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ नाही मिळाला, अशा महिलांच्या खात्यावर चोवीस तारखेपासून म्हणजेच चोवीस जानेवारी शुक्रवार दोन हजार पंचवीस या दिवसापासून खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत एक कोटी दहा लाख महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. उर्वरित महिलांना कधीपर्यंत पैसे मिळतील याची आता माहिती आपण घेणार आहोत. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलेलं नसेल तर विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून दररोज संध्याकाळी सहा वाजता या चॅनलवर व्हिडिओज अपलोड होतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल आणि या योजनेविषयी लेटेस्ट जे काही अपडेट असणार आहेत सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर देण्यात येईल. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि इतर माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती लवकरात लवकर कळेल आणि सगळ्या माता भगिनी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तीन कोटी साठ लाख महिला या योजनेमध्ये आहेत, म्हणून सगळ्यांच्या अकाउंटवर म्हणजे खात्यावर पैसे जमा व्हायला वेळ लागतच असतो. आजपर्यंत एक कोटी दहा लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर आता वळूया आपण पु पुढच्या भागाकडे. उर्वरित महिलांना पैसे मिळणार कधी आहेत? आता ज्या काही महिला राहिलेल्या आहेत या सगळ्या महिलांना सव्वीस जानेवारी रविवार दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यावर प- पैसे जमा होणार आहेत. तर व्हिडिओ मिस करू नका आणि इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.